आजच्या धकाधकीच्या काळात आणि बदलत्या पर्यावरणाच्या अनुषंगानं व आहार विहाराच्या परिस्थितीमुळं स्थूलता ही समस्या बनली आहे. स्थूलता निर्माण झाल्यास वेगवेगळ्या आजारांना खतपाणी मिळतं. अशा परिस्थितीत पर्याय म्हणून वेलनेस व फिटनेस सेंटर सुरू झाले आहेत, ज्याचा सकारात्मक परिणाम दिसून येत आहे. अंबाजोगाई येथील निखिल नारायण मुंडे व सौ पूजा निखिल मुंडे या दाम्पत्यानं सुरू केलेल्या श्रीमयी वेलनेस सेंटरचा शुभारंभ जागतिक नेत्ररोग तज्ज्ञ व पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने यांच्या शुभ हस्ते बुधवार दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अंबाजोगाई या ठिकाणी करण्यात आला. या प्रसंगी उद्घाटक म्हणून पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने व जागतिक आरोग्य सल्लागार डॉक्टर अर्जुन सुसे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर मीरा व अश्रुबा खेडकर, सौ आशा व विनोद आघाव, सौ जयश्री व शिवाजी गोपाळ घरे उपस्थित होते. तर प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून डॉक्टर सुहास दुधाटे व संकेत दुधाटे उपस्थित होते. तसंच माजी आमदार पृथ्वीराज साठे, ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा, माजी उपनगराध्यक्ष दिलीपदादा सांगळे, माजी उपनगराध्यक्ष बबन भैया लोमटे, बीड जिल्हा केमिस्ट व ड्रगिस्ट असोसिएशनचे उपाध्यक्ष अरुण आबा काळे, योगेश्वरी शिक्षण संस्थेचे संचालक अंगदराव कराड, रोटरीच्या अध्यक्षा सौ रोहिणी पाठक, माजी नगरसेवक व भाजपाचे शहराध्यक्ष संजय गंभीरे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी प्रास्ताविक निखिल नारायण मुंडे यांनी केलं, तर मान्यवरांनी आरोग्याचं महत्त्व सांगून या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या. हा कार्यक्रम झाल्यानंतर निखिल मुंडे यांनी वार्ता प्रतिनिधीशी बोलताना जे आज समस्या निर्माण झालेल्या आहेत त्यावर एक विश्लेषण या ठिकाणी केलेलं आहे. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
श्रीमयी काल
श्रीमयी वेलनेस सेंटरच्या माध्यमातून आपले कुठले कुठले उपक्रम असतात?
या आमच्या श्रीमयी वेलनेस सेंटरमध्ये आम्ही अ, लहान मुलांचं आरोग्य असेल किंवा हाडांचं आरोग्य असेल, हृदयाचं आरोग्य असेल, हे आरोग्य आम्ही एकदम व्यवस्थित अ, पणे मार्गदर्शन करून आहाराद्वारे चांगलं बनवणार आहोत. अ, त्यासाठी अ, एक चांगला व्यायाम आपल्याला करणं गरजेचं आहे. त्यासोबतच वजन कमी करण्यावर आम्ही जास्त भर देतोय. त्याचं कारण असं आहे की ओबेसिटी ही खूप म- मोठी समस्या झालेली आहे आपल्या भारतामध्ये. अ, त्याच्यामुळे आम्ही लोकांना नॅचरल पद्धतीने आहार अ, दाख आहाराबद्दल जागरूक करून, त्यांना मार्गदर्शन करून, अ, त्यांची जीवनशैलीमध्ये बदल घडून त्यांचं वजन आम्ही कमी करून देणार आहोत. त्यासाठी अ, सकाळी पाच ते आठ अशा दोन बॅचेस आहेत. त्या दोन बॅचेस मध्ये आमचं सकाळी मेडिटेशन असणार आहे. मेडिटेशन हे आपल्याला अ, ऊर्जा मिळवून देते आणि अ, त्याच्यानंतर आपल्याला अम,
ऊर्जा मिळवून प्रफुल्लित.
हे येईल का, अडकलेले येईल का मध्ये?
नाही.
हा, अं, ते मेडिटेशनमुळे आपल्याला तणाव रिक- तणाव हलका होतो आपला. त्याच्यामुळे आपण आपल्याला एक ऊर्जा मिळते दिवसभर काम करण्यासाठी. त्यानंतर प- साडेपाच वाजता आपला वर्कआउट चालू होतो आणि त्या वर्कआउटमध्ये आपल्याला पॉवरफुल कार्डिओ आहे, एरोबिक्स आहे, त्यानंतर बांबू वर्कआउट आहे आणि लास्टच्या सेशनमध्ये आपल्याकडे स्ट्रेचिंग असणार आहे. स्ट्रेचिंग झाल्याच्या नंतर जो आपल्या शरीराला लागणारा जो आहार आहे, सकस संतुलित आहार म्हणतो आम्ही त्याला, तो आमच्या इथे दिला जातो. अ, त्यामध्ये एकशे वीस प्रकारचे विटॅमिन्स आणि मिनरल्स असतात, जे की आपल्याला दैनंदिन आहारामधून आपल्याला मिळत नाहीयेत. त्यामुळे आम्ही हे लोकांना अ, वजन कमी करण्यासाठी मदत करतो आणि आपल्या शरीराची गरज पूर्ण करणारा तो आहार आहे. आणि त्यानंतर आम्ही दिवसभरामध्ये काय खायचंय, काय नाही, ह्या सुद्धा आहाराबद्दल आम्ही अ, सर्वांना मार्गदर्शन करणार आहोत. त्याचबरोबर हृदयाचं, झोपेचं जे न्यूट्रिशन आहे ते सुद्धा आपल्याकडे अवेलेबल असणार आहे. त्यामुळे आपले हृदय सुद्धा निरोगी राहील आणि आपल्याला शांत झोप सुद्धा लागेल.
बरं, आपल्या वतीने नेहमी सांगण्यात येतं की बाबा भरपूर खा, हा?
हम्म, हम्म.
भरपूर खा आणि जसं म्हणजे जे मन- मनाला जे वाटत ते खा.
हम्म.
मग आता हे आता खाल्ल्याच्या नंतर तर आपल्याकडे एक अ, प्रथा म्हणजे च- चर्चा अशी असते, खाल्ल्याच्या नंतर ओबेसिटी वाढते. मग आता हे ओबेसिटी कमी कशा पद्धतीने आपण करणार आहोत?
हा, बरोबर. आता कसं आहे, आपलं खाण्यावरती कंट्रोल नाहीये. आपण बाहेर गेलो की आपण समोसे खातो, जिलबी खातो, भेळ कचोरी, तळलेले पकोडे, मंचुरियन वगैरे हे खातो. त्यामुळे आपल्या कॅलरीज मध्ये वाढ होते आणि ह्या कॅलरीज आपल्याला बर्न करायला अं, खूप त्रास होतो. मग आपण करायच्या कशा? त्यामुळे आपल्या कॅलरीज एका जागी साठल्यामुळे आपलं वजन वाढतं आणि चरबीमध्ये सुद्धा वाढ होते. मग हे वाढल्यामुळे आपल्याला सांधेदुखी वगैरे जास्त होते. मग अ, आता नुकतंच गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी जिलेबी आणि समोश्यावरती सिगरेट सारखी वॉर्निंग देण्याचं लेबल द्यायचं ठरवलेलं आहे. तर ते जर लवकरच अ, पुढे आलं तर ही खूप म्हणजे वाढतं वजन ही खूप मोठी समस्या झाल्यामुळे ह्या गोष्टी होत आहेत. तर त्यासाठी आता आम्ही आहोत. आम्ही सकाळी पॉवरफुल कार्डिओ करून तुमचा फॅट बर्न करू आणि नॅचरल पद्धतीने सकस संतुलित आहार हा आमचा एकदम ऑर्गॅनिक पद्धतीने बनवलेला आहे. त्याचा कुठल्याही प्रकारचा आपल्या शरीरावर परिणाम, वाईट परिणाम नाही होत आणि आपला शरीराची गरज पूर्ण करणारा आहार आहे. त्याद्वारे आपण वजन कमी करू शकतो आणि वाढवू पण शकतो.